akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. डिजिटल आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला जागतिक पातळीवर अग्रणी करण्यात रिझर्व्ह बँकेची भूमिका महत्त्वाची असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडलं जाणार. नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी शेअर बाजारात मोठी घसरण. आणि साताऱ्यात गारपीट, मराठवाडा आणि उत्तर मध्य MAHARASHTRA त अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा हवामान विभागाचा इशारा. देशाच्या सर्व नागरिकांचा रिझर्व्ह बँकेवरचा दृढ विश्वास ही मौलिक ठेव आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या स्थापना दिन सोहळ्याच्या समारोप कार्यक्रमात त्या MUMBI त बोलत होत्या. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
डिजिटल व्यवहारांमध्ये भारताला जागतिक पातळीवर महत्त्वाचं स्थान मिळवून देण्यात आरबीआयनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं त्या म्हणाल्या.
The RBI has played a key role in making India a global leader in digital payments by continuously modernizing the country's payment instrument infrastructure. It has ensured that digital transactions are not only seamless and efficient but also secure.
प्रचंड गरिबीपासून ते जगातल्या महत्त्वाच्या अर्थव्यवस्थांमध्ये स्थान मिळवणाऱ्या भारताचा संपूर्ण प्रवास रिझर्व्ह बँकेनं बघितला आहे. फसवणुकीच्या वाढत्या घटना, सायबर धोके यांचा सामना रिझर्व्ह बँक तत्परतेनं करत असल्याचंही राष्ट्रपतींनी नमूद केलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्षपूर्तीनिमित्त विशेष मायस्टॅम्पचं अनावरण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते यावेळी झालं. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं आगामी दशक अतिशय महत्त्वाचं असून आर्थिक समावेशन, ग्राहक सुरक्षा आणि आर्थिक प्रगतीसाठी भारतीय रिझर्व्ह बँक वचनबद्ध आहे, अशी ग्वाही गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी स्वागतपर संबोधनात दिली. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासह इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
बाईक टॅक्सी वाहनांच्या समुच्चयक धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. त्यानुसार 1 लाख लोकसंख्या असलेल्या सर्व शहरांमध्ये रमानाथ झा समितीच्या शिफारसी सुधारणेसह लागू करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झाला. नोंदणीकृत वाहन निष्कासन केंद्रांमध्ये स्वेच्छेनं निष्कासित केलेल्या वाहनांच्या अनुषंगानं सुधारित कर सवलत लागू करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला.
वडसा देसाईगंज गडचिरोली या रेल्वेमार्गासाठी 1886 कोटी रुपयांच्या सुधारित खर्चाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. यापैकी 50% म्हणजे 943 कोटी रुपये इतकी रक्कम राज्य सरकार देणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातले प्रमुख खनिज आणि वैशिष्ट्यपूर्ण औद्योगिक गौण खनिजांच्या व्यवस्थापनासाठी गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण स्थापन करण्याचा निर्णय सरकारनं घेतला. त्यासाठीच्या प्रारूप अधिनियमाला आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. मार्वल अर्थात Maharashtra Research and Vigilance for Enhanced Law Enforcement लिमिटेडकडे कृत्रिम बुद्धिमत्ता वापराची कामं प्राधान्यानं देण्याचा निर्णयही या बैठकीत झाला. MAHARASHTRA हे कलासंपन्न राज्य आहे. त्यामुळे इथली नाट्यगृह कशी असावीत तसंच कलाकार आणि प्रेक्षकांना काय सुविधा असाव्यात याविषयी सर्वंकष नाट्यगृह धोरण येत्या 2 महिन्यात तयार केलं जाईल, अशी घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज केली. वर्धा इथं छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहाच्या लोकार्पणप्रसंगी ते बोलत होते. यावेळी शेलार यांच्या हस्ते 8.5 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजनही करण्यात आलं. देशात प्रत्येक ग्रामपंचायतीला वेगवान संपर्क यंत्रणा निर्माण करण्यासाठी भारत नेट प्रकल्प राबवला जात आहे. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात राज्यानं दमदार कामगिरी केली असून दुसऱ्या टप्प्यात राज्यातल्या उर्वरित ग्रामपंचायतींपर्यंत संपर्क यंत्रणा प्रस्थापित करावी, असे निर्देश केंद्रीय दूरसंवाद मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी दिले. MUMBAI त सह्याद्री अतिथीगृह इथं झालेल्या बैठकीत ते बोलत होते. राज्यामध्ये गडचिरोलीसह दुर्गम आणि अतिदुर्गम भागात संपर्क यंत्रणा निर्माण करण्यासाठी राज्य शासन केंद्राला संपूर्ण सहकार्य करेल. टॉवर उभारण्यासाठी गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागात संपूर्ण सुरक्षा दिली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीदरम्यान सांगितलं. बीड जिल्हा कारागृहात शनिवारी कैद्यांमध्ये झालेल्या मारामारीच्या पार्श्वभूमीवर आठवले गँगच्या तिघांची नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहातून आज रवानगी करण्यात आली. अक्षय आठवले, ओमकार सवई आणि मनीष क्षीरसागर अशी या कैद्यांची नावं आहेत. गीते गँगच्या 4 जणांची रवानगी काल छत्रपती संभाजीनगरमधल्या हर्सुल तुरुंगात करण्यात आली होती. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून दिल्या जात आहेत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्रांचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडलं जाणार आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांच्याकडे अल्पसंख्याक व्यवहार विभागाचाही कार्यभार असून ते उद्या सभागृहात हे विधेयक मांडतील. विधेयकावर 8 तासांची चर्चा घेतली जाणार असल्याचं त्यांनी संसद भवन परिसरात प्रसारमाध्यमांना सांगितलं. सभागृहाला आवश्यक वाटलं तर चर्चेचा कालावधी वाढवला जाईल, असं ते म्हणाले. विधेयकाबाबत कोणत्याही प्रश्नाची उत्तरं द्यायची सरकारची तयारी आहे, असं सांगून ते म्हणाले की विरोधी पक्षांना अनुनयाचं धोरण राबवायचं असल्यानं ते या विधेयकाला विरोध करत आहेत.
दरम्यान, वक्फ सुधारणा विधेयक उद्या मांडलं जाणार असल्याच्या पार्श्वभूमीवर पुढचे 3 दिवस लोकसभेत हजर राहण्याचा पक्षादेश भाजपानं आणि CONGRESS नंही आपापल्या खासदारांना काढला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भरमसाठ आयात शुल्क लादणार असल्याच्या शक्यतेनं नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण झाली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज 1390 अंकांनी घसरून 76,024 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 354 अंकांची घसरण नोंदवून 23,166 अंकांवर स्थिरावला. तेल आणि नैसर्गिक वायू तसंच दूरसंचार क्षेत्र वगळता इतर सर्वच क्षेत्रातले समभाग आज घसरले. राज्यात रेडी रेकनर दर वाढल्याचा विपरीत परिणाम बांधकाम क्षेत्रातल्या कंपन्यांवर झाला. सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट सुरू असून उर्वरित भागात सोसाट्याचा वारा सुरू आहे. जालना जिल्ह्यात आज काही ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. घनसावंगी तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये जोरदार पाऊस झाला. यामुळे मका, गहू आणि हरभऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. पालघर जिल्ह्यात कालपासून ढगाळ वातावरण होतं. जिल्ह्यातल्या काही भागात हलका पाऊस पडला. राज्यातल्या बहुतेक भागांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यात घाटमाथा परिसर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सातारा या जिल्ह्यांना हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. येत्या 2 दिवसांसाठी ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तसंच अकोला, अमरावती, बुलडाणा, कोल्हापूर, सांगली, बीड, लातूर, भंडारा, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आयपीएलमधल्या सामन्यांवर सट्टा लावणाऱ्या आणखी 7 संशयितांना जालना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. संशयित काल झालेल्या कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध MUMBAI इंडियन्स यांच्यातल्या सामन्यावर सट्टा लावत होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जालना छत्रपती संभाजीनगर मार्गावरच्या एका हॉटेलवर छापा टाकून ही कारवाई केली. संशयितांकडून मोबाईल, रोख रक्कम, इतर साहित्य असा एकूण 53 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज लखनौ सुपर जायंट्सचा सामना पंजाब किंग्जबरोबर लखनौ इथं थोड्याच वेळात म्हणजे 7:30 वाजता सुरू होणार आहे. या सामन्यात पंजाबनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डिजिटल आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला जागतिक पातळीवर अग्रणी करण्यात रिझर्व्ह बँकेची भूमिका महत्त्वाची असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. वक्फ सुधारणा विधेयक उद्या लोकसभेत मांडलं जाणार. नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी शेअर बाजारात मोठी घसरण.
आणि साताऱ्यात गारपीट, मराठवाडा आणि उत्तर मध्य MAHARASHTRA त अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.